स्मशानात काळी छाया, नादुरुस्त स्मशानभूमीत भानामतीचा थरार. कोल्हापूर मुरगुड निढोरी रस्त्यालगत असलेल्या एका नादुरुस्त स्मशानभूमीत गुरुवारी सकाळी भानामतीचा संशयास्पद प्रकार आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. पहाटे मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या नागरिकांना हा धक्कादायक प्रकार दिसताच एकच भीतीचे वातावरण पसरले. स्मशानभूमीत मातीच्या मडक्यावर लाल रंगाचे कपडे बांधलेले, हळदी कुंकू लावलेले, पूजेचे साहित्य, लिंबू व इतर वस्तू विखुरलेल्या अवस्थेत आढळून आल्या. हा सगळा प्रकार पाहून नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकला. घटनेमुळे अफवा पसरू नयेत व नागरिक घाबरू नयेत यासाठी जागरूक नागरिकांनी तत्काळ पुढाकार घेत तेथील सर्व साहित्य इतरत्र नेऊन टाकले. मात्र या घटनेमुळे परिसरात भीतीचे व कुतूहलाचे वातावरण निर्माण झाले असून हा अंधश्रद्धेचा प्रकार कुणी आणि कशासाठी केला असा सवाल उपस्थित होत आहे. नादुरुस्त अवस्थेतील स्मशानभूमीमुळे अशा प्रकारांना खतपाणी मिळत असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकांतून उमटत असून संबंधित प्रशासनाने या ठिकाणी लक्ष घालावे आणि अशा अंधश्रद्धेला आळा घालावा अशी जोरदार मागणी होत आहे.